नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सेवा जोडून निवृत्ती वेतनाचे लाभदेणेबाबत वित्त विभागाचा अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सेवा जोडून निवृत्ती वेतनाचे लाभ अदा करण्याबाबत वित्त विभाग मार्फत दिनांक 18/8/2009 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहे की वित्त विभागाच्या दिनांक 31/10/2005 रोजीच्या निर्णयानुसार राज्य शासन सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी अथवा त्यानंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांकरिता नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना लागू केली आहे. या योजनेच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात आलेली वित्त विभागाचे दिनांक 24/2/2009 व दिनांक 16/7/2009 रोजीची परिपत्रके रद्द करण्यात येत आहे. तसेच दिनांक 1/11/2005 पूर्वी शासन सेवेत निवृत्ती वेतनार्ह आस्थापनेवर कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचे अथवा त्याच अथवा अन्य विभागातील निवृत्ती वेतनार्ह आस्थापनेच्या पदावर नियुक्तीकरिता दिनांक 1/11/2005 पूर्वी अथवा त्यानंतर आवेदन केला असेल व त्याला दिनांक 1/11/2005 रोजी अथवा त्यानंतर सेवेत पदावर नियुक्त करण्यात आले असेल तर अशा प्रकरणी सदर कर्मचाऱ्यास भविष्य निर्वाह निधी योजना लागू ठरेल. तर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियमांची पूर्तता सदर प्रकरणी होत नसेल तर त्यास नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजनाच देय ठरेल असे नमूद करण्यात आलेले आहे. सदर निर्णय योग्य त्या फेरफारासह राज्यातील जिल्हा परिषदा, अनुदानित विद्यापीठे, शैक्षणिक संस्था, कृषीत्तर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असणारी अशासकीय महाविद्यालये यांना लागू असेल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.